काय हो, तुमच्यापैकी किती लोक असे आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आळूची वडी तर खाल्ली आहे, पण तुम्ही आळूचा फतफदा कधी खाल्ला आहे का? हे आळूचं फतफदं खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक आहे आणि आपल्या आरोग्यासाठीही खूप छान आहे. तर आज मी बनवलेलं आहे आळूचं फतफतं. आज आळूची वडी बनवलेली नाही आहे. तर आमच्याकडे थोडीशी लहान पानं होती, त्यामुळे आळूची वडी बनवण्यापेक्षा आम्ही म्हणलं की आज आपण बनवूयात आळूचं फतफतं. तर आळूचं फतफदं ही एक भाजी आहे, एक पातळ भाजी. जशी आपण गरगटी भाजी बनवतो तशीच ही आळूचं फतफतं बनवलं जातं आणि हे खूप टेस्टी लागतं. असं वाटतही नाही की आपण आळू खातोय. खूप काही लोकांना आळू आवडत नाही, पण आळू खाल्ल्याने आपल्या शरीरात जे काही केस असतील गेलेले ते केस निघून जातात. त्यासाठी आळू खाल्लेली चांगली असते आणि खूप लोकांना आळूची वडीही आवडते. पण जर तुम्हाला आळूची वडी बनवता येत नसेल आणि आळू खायची इच्छा असेल तर हे आळूचं फतफदं खूप छान रेसिपी आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत आळूचं फतफदं कसं बनवायचं, एकदम सविस्तर रेसिपी आहे. तर आळूचं फतफदं बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच ते सहा आळूची पाने आणि मी हे पाने देठासकट घेतलेली आहेत. अशा प्रकारे तुम्हाला आळूची पानं छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्याची देठही छान असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. जसं आपण गवारीचे छोटे तुकडे करतो तसे आपल्याला आळूच्या जे देठ असतात त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला छान असं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आळूची पानं घेताना आणि देठ घेताना एक काळजी घ्यायची आहे की ती आळू खाजणारी नसावी, एकदम छान अशी गावरान आळू असावी, त्याला कोणत्याही प्रकारची खाज येत नसावी. आणि नंतर हे सगळं चिरून घ्यायचं आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने दाखवल्याप्रमाणे चोळवटून छान असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला जो चीक आहे तो निघून जाईल. म्हणजे थोडंसं एक लिक्विड असतं ते निघून जाईल आणि छान स्वच्छ आपल्याला हे जे आळूच्या पानाची काप केलेले आहेत ते आणि त्याच्या देठाचे जे काप केलेले आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आळूचं फतफदं बनवण्यासाठी आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट लागणार आहे दोन ते तीन, ते म्हणजे आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ. तर मी इथे अर्धी वाटी इतकी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यातील काही घाण असेल किंवा काही, कारण कधी कधी डाळीला पॉलिश केलेलं असतं त्यामुळे ते धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. तर हे आपल्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. तर तुम्ही शेंगदाण्याचे कापही घेऊ शकता जर तुम्हाला हवे असतील तर, म्हणजे अर्धी पाकळी. आता काय करायचं आपल्याला कढईमध्ये हे जे आळूचे आपण काप केलेले आहेत ते आळूच्या पानांचे काप आणि देठ कढईमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जी भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे छानपैकी, जेणेकरून आपल्याला ती गरगटता येईल आणि छान असं त्याचं लिक्विड बनेल. तर यासाठी मी एका कढईमध्ये माझी जी भाजी मी स्वच्छ धुवून घेतली होती ती मी ठेवली. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे आणि डाळ टाकून घेतली. तर शेंगदाणे आणि डाळ वरती टाकायची आणि त्यानंतर आपण यामध्ये एक ते दीड तांब्या इतकं पाणी ओतायचं आहे. तर पाणी जास्त ओतायचं जेणेकरून आपली जी भाजी आहे आणि शेंगदाणे आणि डाळ आहे ती शिजली पाहिजे छान अशी. तर मी इथे एक ते दीड तांब्या दीड तांब्या इतकं पाणी ओतलेलं आहे. तुमच्या भाजीवरती डिपेंड आहे तुम्ही किती पानं घेतले आहे त्यावरती तुमचं पाण्याचं प्रमाण डिपेंड राहील. त्यानंतर सगळं जे आपण डाळ आणि शेंगदाणे होते ते छान असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सगळीकडे हे शेंगदाणे आणि डाळ मिक्स होईल आणि छान असे हे शेंगदाणे उकडले जातील. तर मी पाणी ओतले आहे, मी तुम्हाला दाखवते. आता मी बोट घातल्यानंतर कढईत माझ्या हाताला पाणी वरती येत आहे, तितक्या प्रमाणात तुम्हाला पाणी टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चमचा घातल्यावरती सुद्धा मला पाणी यामध्ये दिसत आहे. तर इतक्या प्रमाणात तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकलं की गॅस कमी करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं छान असं. आणि एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला अळू छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक पाच दहा मिनिटानंतर आपली अळू छान अशी शिजायला लागलेली आहे. मी पाच मिनिटानंतर तुम्हाला झाकण काढून दाखवले आहे. शेंगदाणेही छान असे ओलसर व्हायला लागले आहेत आणि आपली अळूची जी भाजी आहे तीही छान शिजत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अळू शिजवून घ्यायची आहे. साईड बाय साईड मी तुम्हाला दाखवते आता अळूची भाजी बनवण्यासाठी अळूचे जे फतफद आहे ते बनवण्यासाठी आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स काय काय लागणार आहेत. तर आपल्याला लागणार आहे आल्याचे दोन तीन काप, त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. तर लसणाच्या पाकळ्या आपल्याला पाच ते सहा लागणार आहेत. आणि आपल्याला लागणार आहेत मिरची. तर माझ्याकडे तिखट मिरची होती हिरवी, तर ती मी घेतलेली आहे. ती पाच ते सहा मिरचीचे छोटे छोटे बारीक काप करून घेतलेले आहेत. आपल्याला ही मिरची, आलं आणि लसूण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून याची पेस्ट होईल. तर आपण हिरव्या मिरच्याचं अळूचं फतफद बनवत आहोत, त्यासाठी मी हे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. छान असे बारीक करून मी इन्ग्रेडियंट घेतले, एकदम बारीक अशी त्याची कूट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारची मोठी मिरची यात राहिलेली नाहीये. आणि आता आपली अळू ही छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर अळू किती छान शिजलेली आहे आणि त्याचे देठही तुम्ही बघू शकता, देठही छान असे शिजलेले आहेत. मी एक दोन देठ हाताने दाबून पाहिले, ते खूप छान असे शिजलेले होते. म्हणजे जेणेकरून मी रवीने जेव्हा ते घुसळील तेव्हा ते छान असं अळू होईल. आता अळूचं फतफद बनवताना आपण लसूण चार पाच पाकळ्या घेतला होता, पण फोडणीसाठी आपल्याला छान असा बारीक लसूण चिरून घ्यायचा आहे. तर मी लसूण चिरून घेतलेला आहे आणि ती अळूची जे आपण शिजवलेली अळू आहे ती एका पातेल्यामध्ये घेतली. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बेसन पीठ. तर अर्धी वाटी बेसन पीठ मी यामध्ये ऍड केलेलं आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट केली आहे आलं, लसूण आणि मिरचीची तीही यामध्ये टाकलेली आहे. आणि आपल्याला रवीच्या साहाय्याने ही भाजी आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे.
तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही रवीच्या सहाय्याने किंवा तुमच्याकडे जे स्टीलची रवी असते त्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही बारीक करू शकता किंवा आपल्याकडे जे ब्लेंडर असतं त्याच्या सहाय्यानेही करू शकता. फक्त ब्लेंडर यूज करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भांडं आपलं खोलगट असावं, जेणेकरून ती जी भाजी आहे ती वरती उडली नाही पाहिजे आणि शेंगदाणे जास्त बारीक झाले नाहीत पाहिजे. जर तुमची अळूची भाजी छान शिजली नसेल तर तुम्ही मिक्सरवरतीही बारीक करू शकता, पण शेंगदाणे मग बारीक होतील, त्यासाठी शेंगदाणे बाजूला निवडायचे आहेत आणि मिक्सरवरती बारीक करायचे. तर माझी भाजी छान अशी शिजलेली आहे, त्यामुळे ती रवीच्या साहाय्याने छान अशी बारीक होत आहे, तुम्ही बघू शकता. तर ही बारीक करताना मी काय केलंय, एका एक एका व्यक्तीने ही भाजी चा टोप धरला आहे आणि एका व्यक्तीने रवी रवीच्या साहाय्याने हलवला आहे. जर तुमच्याकडे कोणी नसेल तर तुम्ही मिक्सरवरती बारीक करू शकता, फक्त शेंगदाणे साईडला काढून ठेवायचे. आणि आपले तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे भाजीची, खूप छान कन्सिस्टन्सी आहे. हे छान बारीक झालं की आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं एक दोन वेळा. आता आपली अळूची जी फतफद आहे ते फोडणीला देण्यासाठी रेडी झालेली आहे ही भाजी. तर आता आपण एका कढई घेतलेली आहे मी इथे. त्या कढईमध्ये मी एक ते दीड चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तेल कमी जास्त करायचं आहे, आवडत असेल तेवढं तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी देणार आहे. तर मी इथे एक चमचा इतकं जिरं घेतलं होतं, तेल थोडंसं तापलं, त्यानंतर मी यामध्ये जिरं टाकलं, त्यानंतर एक चमचा मोहरी टाकली आणि ते छान असं तडतडून दिलं. आता हे तुम्ही बघू शकता जिरा आणि मोहरी आपली तडतडत आहे. जिरा आणि मोहरी थोडीशी तडतडली की आपण जो लसूणचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत ते टाकायचे. आणि हे छान असं आपलं जे लसूण आहे तो छान असा लालसर भाजून घ्यायचा. आपण या आळूच्या फतफद्याला लसूण वाटून घेतला आहे, पण जर जर आपण हा असा चिरून थोडासा लसूण एक्स्ट्रा टाकला तर त्या भाजीला खूप छान चव येते आणि खूप छान असं स्मेलही येतो. तर आता बघू शकता आपलं छान असं लसूण लालसर भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये जे आपण आळूचं जे लिक्विड केलं आहे आळूच्या पानांचं ते लिक्विड टाकून घेऊयात. तर हे टाकताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण तेल गरम असतं, टाकताना तेल अंगावरती थोडंसं उडतं, तर हे कमी गॅस करून टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर हे सगळे जे जिन्नस आहेत ते छान असे सगळे मिक्स करायचे आणि वरतून थोडंसं पाणी हवं असल्यास पाणी टाकायचं. तर माझ्या भाजीला थोडीशी घट्ट झाली होती, त्यामुळे मी इथे एक फुलपात्र इतकं म्हणजेच एक कप इतकं पाणी मी एक्स्ट्रा ओतलं होतं यामध्ये, जे की मी भांडं धुवूनच ओतलं होतं. ज्या ज्या भांड्यात माझं हे आळूच्या पानांची जी भाजी होती तेच भांडं मी धुवून ह्यामध्ये एक कप इतकं पाणी ओतलं होतं. पाणी ओतल्यानंतर पाच ते दहा मिनटं आपल्याला ही भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपण बेसन पीठ टाकलं आहे ते छान शिजेल.
तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आपल्या भाजीची सेम गरगटी भाजीसारखी ह्याची कन्सिस्टन्सी आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सगळ्या स्टेप फॉलो करून आपलं आळूचं फतफदं बनवायचं आहे. एक दहा मिनटानंतर आपली भाजी छान अशी उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. उकळल्यानंतर भाजीला वासही छान सुटतो आणि खूप छान दाटसर अशी आपली भाजी झालेली आहे. आपलं बेसनही छान शिजलेलं आहे, त्यामध्ये जे आपण ॲड केलं होतं. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते कशी छान दाटसर अशी दिसत आहे. तर मला जास्त शेंगदाणे आवडतात, त्यामुळे मी शेंगदाणे जास्त टाकले आहेत. जर तुम्हाला शेंगदाणे कमी हवे असतील तर तुम्ही शेंगदाणे कमी केले तरीही चालते, पण शेंगदाणे जास्त टाकले तर भाजीला छान चव येते. आणि उकळल्यानंतर या भाजीचा वास खूप सुंदर सुटलेला आहे आणि खूप सुंदर अशी टेस्टी आपली भाजी झालेली आहे. नक्की ही भाजी ट्राय करा. जर तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खाल्ली तर खूपच उत्तम आणि चविष्ट लागते.
नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली आणि माझ्या चॅनलला फॉलो करा नवनवीन रेसिपीसाठी. Thank you.